श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे नवीन वर्षातील पहिली पुत्रदा एकादशी. या दिवशी प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी असा एक दिवा जरूर लावा, जेणेकरून तुमच्या मुलांची शैक्षणिक प्रगती होईल, तुमचं मूल अभ्यासात हुशार होईल. प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं आपल्या मुलाने चांगलं शिक्षण घ्यावं, त्यानं ना आपलं नाव लौकिक करावं, मूल हे यशस्वी व्हावं, कुठल्याही क्षेत्रात त्याला यश मिळावं असं प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं. आणि त्याचसाठी पुत्रदा एकादशी ही या दिवशी प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी सायंकाळी एक दिवा लावायचा आहे. तो दिवा कसा लावायचा आहे, कुठे लावायचा आहे याचविषयी या व्हिडिओत मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे आज आहे पुत्रदा एकादशी आणि पुत्रदा एकादशी आपल्या सर्वांनाच माहीत आहे, वर्षातून दोन वेळा येत असते. पहिली येत असते ती म्हणजे श्रावण महिन्यात आणि दुसऱ्यांदा पौष महिन्यात पुत्रदा एकादशी येते. तर पौष महिन्यातील पुत्रदा एकादशी आज आहे आणि या दिवशी प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी, मुलगा असो किंवा मुलगी, यांच्यासाठी हा असा एक दिवा सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळी लावायचा आहे. तर प्रत्येकाला वाटत असतं आपल्या मुलाचं आयुष्यात हे बघा शैक्षणिक ज्या काही अडचणी आहेत, संकट आहेत त्या सर्व दूर व्हावेत, आपल्या मुलाची शैक्षणिक प्रगती व्हावी, त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी काही ना काही आपण प्रयत्न करत असतो. तर त्यातील बघा एकादशी म्हटलं तर अगदी दर महिन्यात दोन वेळा एकादशी ही येत असते, अशी वर्षातून चोवीस एकादशी येत असतात. तर त्यातील पुत्रदा एकादशी ही संतान प्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाची एकादशी मानली जाते. आणि त्याचबरोबर असलेल्या जे पुत्र आहेत त्यांच्यासाठी देखील काही उपाय, काही सेवा जर केल्या तर त्यांचा फळ जे आहे ते निश्चि निश्चितच प्राप्त होत असतं. तर त्यासाठी आपल्या मुलांच्या यशस्वी होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी आप आईनं एक मुलांसाठी दिवा जरूर लावायचा आहे. तर सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळी म्हण हा हा दिवा लावायचा आहे. दिवे लागण्याची वेळ ही माता लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते, म्हणून दिवे लागण्याच्या वेळी हा दिवा लावायचा आहे. तर काय करायचं आहे, सर्वप्रथम एक डिश घ्यायची आहे किंवा एखादी प्लेट घ्या, त्यामध्ये थोडेसे मु तांदूळ जे आहेत ते घ्यायचे आहे.
त्यानंतर ते तांदूळ त्या डिशमध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर एखादा दिवा किंवा अगदी मातीची पंती जरी घेतली तरी चालणार आहे. ही मातीची पंती त्या तांदळावर ठेवायची आहे आणि त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप तुम्हाला टाकायचं आहे. आणि त्यानंतर बघा त्यामध्ये वात जी आहे, दुहेरी वात जी आहे ती करून ठेवायची आहे. त्यानंतर हा दिवा तुम्हाला आपल्या देवघरातील बाळकृष्ण जे आहेत त्यांच्यासमोर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर त्याला हळद कुंकू व्हायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे, फूल अर्पण करायचं आहे. बाळकृष्णांसमोर हा दिवा लावायचा आहे आणि मनोमन त्यांच्यासमोर हात जोडून प्रार्थना करायची आहे. आपल्या मुलाच्या भविष्यासाठी, आपल्या मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा दिवा अगदी प्रत्येक आईनं आपल्या देवघरात सायंकाळी जरूर लावायचा आहे. पुत्रदा एकादशी ही खूप महत्त्वाची एकादशी मानली जाते. त्याचबरोबर सायंकाळी तुळशीजवळ देखील अशाच पद्धतीने एक दिवा अवश्य लावायचा आहे. हा तुळशीजवळचा दिवा देखील गाईचं शुद्ध तूप वापरून हा दिवा जो आहे तो लावायचा आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर बघा तुळशीजवळच्या दिवा हा तिळाच्या तेलाचा दिवा लावला तरी देखील चालणार आहे. तर काय करायचं आहे, मातीची पंती घ्या, तिळाचं तेल घ्यायचं आहे, त्यानंतर कापसाची वात करून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर दिव्याखाली बघा तुम्ही तांदळाचा आसन देऊ शकता किंवा अगदी फुलांचं आसन दिलं आणि त्यानंतर तुळशी मातेजवळ हा दिवा प्रज्वलित केला तर यानं माता लक्ष्मी प्रसन्न राहते. त्याचबरोबर आपल्या घरात सकारात्मकता वातावरण जे आहे ते देखील तयार होत असतं. घरातील नकारात्मकता ही दूर होते आणि घरात सकारात्मकता पॉझिटिव्ह जे आहे ती येत असते. त्याच पद्धतीने पुत्रदा एकादशी म्हटलं तर या दिवशी एकादशी तिथीला बघा पितृ पितरांना सुद्धा समर्पित आहे. तर त्या दिवशी तुम्ही पिंपळाच्या झाडाजवळ देखील एक दिवा तुम्ही लावू शकता. बघा तुम्ही कणकेचा दिवा तयार करून तो देखील लावला तरी चालणार आहे किंवा अगदी मातीची पंती घेऊन हा दिवा लावला तरी चालणार आहे. कारण पिंपळाच्या झाडावर आपल्या सर्वांना माहीत आहे देवदेवतांचा वास असतो. ब्रह्मा विष्णू महेश्वर या तिन्ही देवांचा अंश असलेलं हे पिंपळाचं झाड एकादशीच्या दिवशी तिथे बघा आपल्या पूर्वजांचं नाव घेऊन त्या पितरांच्या नावाचं नामस्मरण करून एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यामुळं आपले पितर जे आहे ते देखील प्रसन्न होत असतात. अशा पद्धतीने आपल्या देवघरासमोर देवघरात बाळकृष्णांसमोर एक मुलांसाठी शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुळशी मातेजवळ देखील दिवा लावायचा आहे आणि पिंपळाच्या झाडाजवळ देखील एक दिवा लावायचा आहे, जेणेकरून आपल्या कुटुंबावर बघा. त्याचबरोबर दिवा लावल्यानंतर आपल्या बघा देवघरासमोर बसून काही नाही शक्य झालं तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप अवश्य करायचा आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.